दिला.
काय देणं देणं करतो, जा पळे. तुला
पाचशे घे, पाचशे.
हो श्याम शेतवाले, बरं झालं भेटले.
काय म्हणता बाळू भाऊ?
ते आमच्या बायकोचं हिरोईनचं कुपनात नाव टाकायचंय, काय करावं लागेल त्याला?
हा अहो मग एक काम करा, तिचं तिकडचं नाव कमी केलं तर दाखला घेऊन या.
हा ते आणलेला आहे
मी इथून रहिवाशात दाखला घ्या.
आपल्या ग्रामपंचायत मधून.
हा, आणि तुमचं कुपन द्या माझ्याकडं.
मग काय सरपंचच आहेत आपले, रहिवासी घेतो आणि देतो मग तुझ्याकडे तेवढा त्या काढून.
हा मग काय. हा हा या या बिंदास.
किती चार्ज लागन?
बघूराव चारचा बाळू भाऊ
नाही तसं नाही, तुम्हाला खर्च पाणी लागतो.
होईन सात आठशे रुपयात होऊन जाईन.
ठीक आहे ठीक आहे, पण तेवढं त्या करून.
हा बिंदास बिंदास,
ते काय आहे, दर महिन्याचं धान्य फुकट चाललंय, तेवढं दहा पाच किलो भेटेन आम्हाला नवरा बायकोला, आहे की नाही?
ते बी खरं आहे. बरोबर आहे बरोबर. हम्म हा या या.
येऊ का मग मी देतो आणून तेवढा कागद.
हो हो.
हा.
त्याच्याकडून आहे ना आपण. अरे आलं इकडे चाल. ए सॅम, तुझ्याकडे चाललो होतो आम्ही.
काय
हा.
ते मला आहे ना उत्पन्नाचा दाखला काढायचा, त्याला डॉक्युमेंट काय काय लागतील?
अरे त्याला ना तलाट्याचं उत्पन्न दाखला आणि रहिवाशाचा दाखला.
तलाट्याचा रहिवासीचा दाखला ना तुम्हाला देईन काढून, तेवढं मला लागू राहिलं कॉलेजला.
हा देतो ना काढून मग.
बरं ऐक, मला नॉन क्रिमिनलचा दाखला काढायचा, त्यासाठी पण काय काय डॉक्युमेंट लागेल सांग बरं.
हा तेवढं
त्याला काय तेच रहिवासी दाखला आणि त्यांना लागत, त्याला काही लई नाही लागत.
सेम लागत आहेत ना?
कुठं जरा आधार कार्ड आणून द्या.
आधार कार्ड पॅन कार्ड लागेल. हा
हा बस बस बस,
चालेल मग तुला व्हॉट्सअपला टाकून दे दोघं, आहे का?
चालेल चालेल. हा
दोघं डॉक्युमेंट टाकून दे सोबत.
आज आज होईन का? आज नाही व्हायचं.
हा, टाकून तर देतो मी, जाऊ होईन एक दोन दिवसात होऊन जाईन.
बघ जेवढं अर्जंट होईल तेवढं करून घ्या, आम्हाला अर्जंट आहे रे, आहे का नाही?
बरं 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 हा चल.
हा पैसे तुला पण ट्रान्सफर कर.
हा पैसे बी घेऊन या संग.
हा आणतो आणतो.
हा
सुजाताबाई, खरं तुमच्या मिस्टरांचा कधी फोन बिन येतो का नाही?
हा. हे काय आत्ताच येऊन गेलाय मोबाईल.
आता तेच बोलत होते का तुमचे ब- म्हणजे आम्हाला कळलं नाही नेमकं कोण बोलत होतं.
हा. सगळे तुमच्यासारखे असता का हो चेअरमॅन?
अहो कधी दिसतच नाहीत ना, कधी पाहिलं तर आम्ही बी जरा बोलू त्यांच्यासोबत.
हा. फोन होतो आमचा.
हो का, फक्त फोनच होतो, बाकी काही नाही.
अय अय
अय श्याम तिकडे.
काय म्हणता?
हसमुख कुठं
काय नाही हो, चाललो होतो इकडे जरा तहसील कचेरीत जायचंय. काय म्हणता?
आणि काय ते चांगलं केलं बरं का तू गावात ते सेतू कार्यालय टाकलं ते.
हा मग कसं आहे चेअरमन, समाजसेवा बी होती आणि चार पैसे भेटत आहेत.
हा चांगलं आहे, लोकांचे दाखले विकले व काय लागलं तर त्यांना मदत करीत जा, आणि खास आपल्या वार्डातील लोकांना पहिली मदत करीत जा.
मग मग काय. हा नाही ते तर आहेच, आता तुम्ही सांगितलं म्हणल्यावर.
आ, इकडं बघ, मदत यांना मदत करायला मी आहे, तू काय बघू नको तिकडं.
हा हो हो नाही काय.
गावातील लोकांना म्हणलंय मी.
अच्छा अच्छा
सुजाताबाईंचं काही काम असेल तर पर्सनली मी येऊन तुला भेटन, तो काय विचारायचं नाही.
बर चालेल चालेल.
<laughs> काय नाही काय.
तुमचं नाही ना काही काम? चला येऊ मग.
हम्म चला लागलाय काय कामाला लागलाय.
कामाला लागलं? हा.
अय अय गणगण, तू ते चालू केलं ना सेतू कार्यालय?
काय हो? हा
माझा आधार कार्ड then काढून.
एक घंट्या तू नको नको खाऊ बरं.
दिला.
काय देणं देणं करतो, जा पळे. तुला पाचशे ना हजार नको, दोन हजार नको, मला माझे लई काम आहे माझ्या माग.
पाचशे घे, पाचशे. माझं काही काम नाही का मग?
काम नाही का माझे? अरे हे असले काम नाही करत मी फालतू.
मला त्या
जा
बघतोच तुला.
बस. काय म्हणतो?
ते सॅमला समजून सांगाल राव.
काय झालं?
ते सगळ्यांचे काम करतोय ते सेतू कार्यालयात.
हा.
याचा दाखला काढ, त्याचे रेशन कार्ड काढ, याला उतारे काढून दे.
मग
मी म्हणलं माझा आधार कार्ड काढ, पाचशे घे, मग तरी तयार नाही तो.
हा. तो असं काय करतो ते? असं का नडून बघू राहिला तुला?
काय तेच कळना, नुसता अडून बघतोय, नुसता त्रास देतोय मला.
आयला गव्हर्नमेंटने सेतू करायला काय साठी दिले त्यांना? हा, बघतोच मी त्याच्याकडं.
हा ना, दोन तीनशे रुपये चार्ज आहे, मी पाचशे द्यायला तयार आहे, तरी ऐक ना तो.
नाही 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 भेटू ते त्याला, बघतोच मी त्याच्याकडं. तू नको टेन्शन घेऊ, तू जा.
हा.
बघतो मी काय करायचं त्याचं.
हा नाही, याच्यावर सरपंचाची सही राहिली ना.
अय सॅम, बरं झालं तू इथं भेटलास.
बरं झालं तुम्ही पण आले. मला याच्यावर एक सही द्या बरं.
काय रे?
हे कोटेशन भरले लाईटीचं त्या एक जणाचं,
ते लाईट बीटचं राहू दे बाजूला, सगळं ते सगळं होत राहील. तू त्या गोरगरिबांना का नडितो? तुला गव्हर्नमेंटने सेतू कार्यालय याच्यासाठी दिलंय का? हा, पैशावाल्यांचे काम करतो, जे पैसे देते त्यांचे काम करतो. त्या घंट्याचं का नाही आधार कार्ड काढून दिलं तू?
घंट्याचं आधार कार्ड.
हा,
हो सरपंच, तुम्ही नका त्या फांद्यात पडू. तुम्हाला शोभतं का हे असं बोलणं?
हे तुला एखाद्याला आधार कार्ड काढून दे म्हणणं याच्यात काय शोभायचं ना शोभायचं आलं?
मग विषय तसा आहे सरपंच, आधार कार्ड तर मी नाही काढून देत ते.
काय विषय विषय नाही, असं कसं काय काढून देत नाही तू? काय काढून नाही दिलं त्याचं काय आधार कार्ड बनणार नाही का काय?
सरपंच, तुम्हाला माहिती आहे का त्याला आधार कार्ड कसं पाहिजे आणि कशासाठी पाहिजे?
कायसाठी पाहिजे ना आधार कार्ड? कायसाठी पाहिजे असतं लोकांना?
अहो ते म्हणतो गंठन कुमार नाही, मला गंठन कुमारी नावाने आधार कार्ड काढून दे आणि खाली मेल नाही त्याचं फिमेल पाहिजे. आणि हे कोण करून देईन?
म्हणजे गंठन कुमार ऐवजी गंठन कुमारी नावाने आधार कार्ड, आणि ते कशासाठी?
हा हा, ती नाही किती लाडकी बहीण योजना आली, त्याचे पंधराशे रुपये लाटायचे त्याला महिन्याला.
हा, गंठ्याला.
हा
अगं बाबो, ए बाबा काय देऊ नको, मी तुला काही बोललो नाही, तू काय ऐकलं नाही, मी तुला गंठ्याची शिफारस केलेली नाही. बाबा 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 बाबा, अरे काय करू राहिलो मी?
नाही, तेच म्हणतो ना, तुम्ही म्हणत असाल मी देतो भाऊ काढून.
ए बाबा नको देऊ नको, कोणाला देऊ नको, अजिबात खोटं नाटक काम करायचं नाही. आयला ह्या गंठ्याला, गंठ्या.
तेच म्हणलं.